नमस्कार मित्रांनो, स्लाइड्स बनवणं हा आपल्या ऑफिसमधल्या कामाचा एक मुख्य भाग असतो आणि त्याच्यामध्ये खूप सारा वेळ जातो. तुम्ही बघत असाल ऑफिसेसमध्ये तासन तास लोक स्लाइड्स बनवण्यावर घालवत असतात. पण मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी युक्ती सांगणार आहे जी वापरून तुम्ही कोणत्याही विषयावरच्या स्लाइड्स केवळ 5 मिनिटात बनवू शकता. होय मित्रांनो, केवळ 5 मिनिटात आणि ते पण ॲब्सोल्युटली FREE. जे टूल मी तुम्हाला दाखवणार आहे ते वापरा, चांगल्या स्लाइड्स बनवा आणि तुमच्या बॉससमोर तुमचं इम्प्रेशन पाडा. चला तर मग मित्रांनो, थेट सुरुवात करूया आपण आपल्या प्रेझेंटेशन स्लाइड्स बनवण्याकडे. मंडळी, आत्ता आपल्याला जे स्क्रीनवर ॲप दिसत आहे त्या ॲपचं नाव आहे गॅमा ॲप. गॅमा gamma.app नावाचं हे ॲप आहे आणि या गॅमा ॲपमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स, वेबसाईट्स किंवा प्रेझेंटेशन्स बनवता येतात आणि ते देखील आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने, AIच्या मदतीने. हे एक अत्यंत सुंदर असं टूल आहे आणि मी खूप दिवसांपासून वापरतो आहे. काही सेकंदामध्येच तुम्हाला डॉक्युमेंट्स, डेक्स ज्याला प्रेझेंटेशन्स म्हणतात आणि वेब पेजेस बनवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेझेंटेशन बनवण्यावर भर देणार आहोत. तर सगळ्यात आधी तुम्ही साईनअप करून घ्या, it is free. माझ्याकडे इथे माझं अकाउंट आहे, हे फ्री अकाउंट मी बनवलेलं आहे आणि असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. या डॅशबोर्डमध्ये आल्यानंतर आपल्याला क्रिएट न्यू बटनावर क्लिक करायचं आहे. क्रिएट न्यू विथ AI, मी याच्यावर क्लिक करतो आणि मग आपल्याला ऑप्शन मिळेल पेस्ट इन टेक्स्ट. जो विषय तुम्हाला पाहिजे तो विषय तुम्ही टाईप करू शकता किंवा जनरेट करून घेऊ शकता किंवा तुमची एक्झिस्टिंग फाईल एडिट करण्यासाठी आणू शकता. तर आता आपल्याला कम्प्लिटली नवीन स्लाईड जनरेट करायचे आहे, म्हणून मी या जनरेट बटनावर क्लिक करतो, कंटिन्यूवर क्लिक करतो आणि मग आपल्याला विचारण्यात येईल प्रेझेंटेशन बनवायचं आहे, डॉक्युमेंट बनवायचं आहे की वेब पेज बनवायचं आहे. मी प्रेझेंटेशन सिलेक्ट केलं. त्यानंतर आता इथे आपल्याला कोणत्याही लँग्वेजमध्ये टॉपिक टाकता येईल बघा, आणि काही टॉपिक्स त्यांनी दिलेले आहेत, पण आपण आपला जो विषय आहे तो लिहूया. से फॉर एक्झाम्पल मला एन्व्हायरमेंटल इश्यूज या विषयावर एक प्रेझेंटेशन बनवायचं आहे. So environmental issues in say business, okay, असं मी लिहिलं. एक विषय, फक्त 4 शब्द लिहिले बघा, एन्व्हायरमेंटल, त्यात पण एन्व्हायरमेंटलची स्पेलिंग चुकली आहे आणि तरीसुद्धा AI समजून घेईल. आता मी इथे एंटर करतो आणि मग बघा आपल्याला इथे काही बेसिक टॉपिक्स काय असतील त्याच्यामधले स्लाइड्सचे ते सांगण्यात आलेलं आहे. The impact, common environmental issues, legal and regulatory framework. So हे जनरेट झालेत बघा ऑटोमॅटिकली. तुम्हाला जर त्यामध्ये बदल करायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारे इथे टाईप करून बदल करू शकता, पण मी आता जसं आहे तसंच ठेवतोय, कंटिन्यू करतो.
आणि आता आपलं स्लाईडचं कंटेंट झालं आहे. आता स्लाईडची डिझाईन आपल्याला निवडायची आहे. अनेक टेम्पलेट्स यांनी दिलेले आहेत. फार डिझाईनमध्ये खूप जास्त टेम्पलेट्स मिळणार नाहीत, पण ज्या मिळत आहेत त्या खूप चांगल्या टेम्पलेट्स आहेत. त्यातली माझी एक फेवरेट आहे जी मी नेहमी वापरतो, सॉरी इथे आहे. सो ही जी टेम्पलेट आहे ही मला खूप आवडते, गॅमाची ओरिजिनल टेम्पलेट, ती मी सिलेक्ट करतो. आणि ही टेम्पलेट कशी दिसेल ते आपल्याला आता स्क्रीनवर दिसतंय बघा. त्यामधले बटन्स कसं दिसतील, टेक्स्ट कसं दिसेल, ते सगळं आपल्याला इथे दिसतंय. आणि हे करून आपण सिलेक्ट झाल्यानंतर कंटिन्यू बटनावर क्लिक करूया. सो आता आपलं कंटेंट आपण अप्रूव्ह केलं, डिझाईन अप्रूव्ह केले आणि आता बघा आपली स्लाईड बनायला सुरुवात झालेली आहे. एका स्लाईडला कार्ड असं म्हटलं जातं आणि एक पहिलं कार्ड हे तयार झालं बघा, ज्याच्यामध्ये टायटल आलेलं आहे, एक चित्र आलेलं आहे एन्व्हायरमेंटल इम्पॅक्टचं, त्याच्यानंतर कोणी बनवलेलं आहे, माझं लॉग इन आहे म्हणून हे आहे आणि बेसिक इन्फॉर्मेशन आलेली आहे. आता मी ती वाचत नाही आहे, पण बघा आपल्या या स्लाइड्स कशा तयार होत गेलेल्या आहेत आणि अत्यंत सुंदर अशा स्लाइड्स इथे जनरेट केल्या जात आहेत. Proper font, proper design, proper template, proper content, proper text, everything is added by artificial intelligence. Okay, आणि AI generate करतोय त्याच्यामुळे थोडासा अवधी लागू शकतो आणि थोडासा म्हणजे केवळ काही सेकंदांचा. परफेक्ट. सो इथे आपल्या 5 स्लाइड्स आता इथे तयार झालेल्या आहेत आणि या कम्प्लिटली AI generated आहेत बघा. आणि याच्यामध्ये जर समजा तुम्हाला आणखीन कंटेंट पाहिजे असेल तर ते देखील तुम्हाला ॲड करता येईल. उदाहरणार्थ हे पहिलं डेक आहे, त्याच्यानंतर रोल ऑफ कन्झ्युमर्स आहे. समजा मला मध्ये एक आणखीन स्लाईड पाहिजे तर बघा इथे ऑप्शन मिळतो मला, प्लस चिन्ह आहे, ॲड ब्लँक कार्ड जे मी स्वतःहून एडिट करू शकतो किंवा add card with AI. So मी हे ॲड कार्ड विथ AIवर क्लिक करतो. इथे AIचा आणखीन एक ऑप्शन आला आहे आणि नवीन एक स्लाईड मला ॲड करायची, कशाबद्दल आहे ते सांगायचं आहे. So say about my company Netbhet. Okay, मी एवढंच लिहिलं फक्त. दुसरी एक स्लाईड मला पाहिजे ज्याच्याबद्दल मला माझ्या कंपनीबद्दल लिहायचं आहे. ठीक आहे, एंटर केलं आणि आता इथे मध्ये एक स्लाईड नवीन तयार झाली पाहिजे. ओके, पण त्याला कळलं नाही की हे कशासाठी आहे. सो मी पुन्हा एकदा सांगेन, add a card about my company Netbhet.
परफेक्ट. सो एक स्लाईड आली बघा इथे, about my card, Netbhet, company details आले. हे तुम्ही एडिट करू शकता जसे तुम्हाला पाहिजे तसे. अशा प्रकारे AIच्या मदतीने तुम्हाला कार्ड्स जनरेट करून घेता येतील आणि जसजसे तुमचे प्रेझेंटेशन डेव्हलप होईल तुम्हाला AIची मदत घेता येईल. आता मी हे विंडो बंद करतो आणि ही स्लाईड जी आहे आपली, समजा तुम्हाला एखादं चित्र नको असेल तर तुम्ही ते कंप्लीट इमेज एडिट करू शकता जसं नॉर्मली तुम्ही PowerPoint प्रेझेंटेशनमध्ये करता. सो काही इमेजेस पण इथे AIने सजेस्ट केलेले आहेत, ही नको असेल तर दुसरी घेऊ शकता. अशा ह्या इथे मदत करतील अशा ह्या बरेचसे आपल्याला इमेजेस दिसत आहेत. सो समजा मी ही इमेज चेंज करायची म्हटली, ही ॲड केली तर ती लगेच एका क्लिकवर येईल. तुम्हाला साईज वगैरे चेक करण्याची गरज नाही, ते सगळं ऑटोमॅटिकली होईल. एवढंच नव्हे तर तुम्हाला नव्या स्लाइड्स, कार्ड्स टेम्पलेट्स पण वेगवेगळ्या ॲड करता येतात. ब्लँक कार्ड असेल किंवा कार्ड विथ बटन असेल किंवा लेफ्टला कंटेंट, राईटला कंटेंट असे ऑप्शन्स आहेत. फॉन्ट वेगवेगळे चेंज करता येतात तुम्हाला. कॉल बटन्स जे आहेत ते टाकता येतात, note box, info box, warning box असे टाकता येतात. त्यानंतर ज्या स्लाईड आहेत त्या स्लाईडमधला लेआउट चेंज करता येतो. बघा, 2 कॉलमची स्लाईड, 3 कॉलमची स्लाईड, 4 कॉलमची, असं खूप सारं एडिटिंग याच्यामध्ये तुम्हाला मिळतं. इनफॅक्ट तुम्ही नवे इमेजेस ॲड करू शकता, नवे व्हिडिओ ॲड करू शकता, नवे तुमचे वेब पेजेस किंवा ॲप्स पण याच्यामध्ये ॲड करता येतात आणि बटन्स पण ॲड करता येतात. सो एक पॉवरफुल प्रेझेंटेशन तुम्हाला इथे काही मिनटामध्ये तयार करून मिळालेलं आहे. आणि जर तुम्हाला काही बदल करायचे असेल तर तुम्हाला सिम्पली सिलेक्ट करायचं आहे आणि टाईप करून बदल करायचे आहेत. ओके, उदाहरणार्थ समजा मी this is example असं इथे टाईप करून दाखवलं बघा तुम्हाला, कारण तो हे कंप्लीट एडिटेबल आहे हे मला दाखवायचं होतं. आता हे झालं प्रेझेंटेशन बनवण्याबद्दल, पण प्रेझेंटेशन करण्याबद्दल म्हणजे सादर करण्याबद्दल पण इथे आपल्याला मदत मिळते. उदाहरणार्थ जर तुम्ही इथे प्रेझेंट बटन बघितलं, त्याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला प्रॉपर हा प्रेझेंटेशन फॉर्मॅटमध्ये घेऊन जातो, फुल स्क्रीन ऑप्शन मिळतो आणि इथे तुम्ही अशा प्रकारे हे स्लाइड्स दाखवू शकता. Okay, so slide 1, slide 2, slide 3, slide 4, slide 5 अशा ह्या वेगवेगळ्या स्लाइड्स आपल्याला इथे प्रेझेंट करता येतात. सो प्रेझेंटेशनचा हा मोड आहे. त्यानंतर आणखीन जर तुम्ही बघितलं इथे फुल स्क्रीन प्रेझेंटेशन आहे, share a follow link. Okay, so <clears throat> इथे तुम्हाला एक लिंक जनरेट करता येते. ही बघा इथे शेअर बटन आहे, या शेअर बटनवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला एक लिंक मिळेल गॅमा ॲपची आणि ही लिंक पण तुम्ही लोकांबरोबर शेअर करू शकता. म्हणजे त्यांना ते प्रेझेंटेशन डाउनलोड करण्याची पण आवश्यकता नाही, त्या लिंकवर ते त्यांना सदैव दिसेल. एवढंच नव्हे मित्रांनो, हे जे तीन डॉट्स आहेत कोपऱ्यामध्ये बघा, त्याच्यावर मी क्लिक करतो आणि इथे मला एक्सपोर्ट हा ऑप्शन मिळतो आहे. आम्ही एक्सपोर्ट करून PDF copy याची एक्सपोर्ट करू शकतो किंवा power point पण एक्सपोर्ट करू शकतो. जेव्हा मी power point एक्सपोर्ट करतो किंवा PDF export करतो तेव्हा कोपऱ्यामध्ये मेड बाय गॅमा असं त्याच्यामध्ये लिहून येतं. जर मी फ्री ॲप वापरत असेल, जर मी पेड ॲप वापरलं, यांना पैसे दिले तर ते मात्र नाव निघून जाईल. पण तरीसुद्धा जरी तुम्ही हे पॉवर पॉईंटमध्ये डाउनलोड केलं तरीसुद्धा त्याचं गॅमाचं जे नाव येतं ते डिलीट करता येतं. म्हणजेच काय, कुणालाही कळणार नाही की तुम्ही AIच्या मदतीने या स्लाइड्स बनवलेल्या आहेत किंवा गॅमाच्या मदतीने या स्लाइड्स बनवलेल्या आहेत. मी इथे डाउनलोड करतो बघा. आता ह्या स्लाइड्स एक्सपोर्ट होत आहेत आणि थोड्याच वेळात त्या मला माझ्या Computer मध्ये सेव्ह करता येतील. सो मंडळी, हे आहे गॅमा ॲप. याच्यामध्ये अजूनही बऱ्याच गोष्टी आहेत, पण आजचा व्हिडिओ मी मुद्दामून शॉर्ट ठेवलेला आहे फक्त AI प्रेझेंटेशनसाठी. काही मिनिटामध्ये मनासारखं प्रेझेंटेशन तुम्हाला बनवता येईल. मित्रांनो, नेटभेटच्या मराठी MBAमध्ये आम्ही असे अनेक टूल्स शिकवत असतो आणि हा MBA programme February महिन्यापासून सुरू होतो आहे, जो पूर्ण 18 महिने चालणार आहे, कम्प्लिटली FREE. हा लाईफ MBA programme आहे. म्हणजेच काय, लाईफ मॅनेज कसं करायचं, लाईफ बिल्ड कसं करायचं, लाईफ ॲक्सेलरेट कसं करायचं, सर्वांगीण प्रगती आयुष्याची करण्यासाठी हा MBA programme आहे आणि याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. हा कम्प्लिटली FREE आहे, सगळ्यांसाठी आहे. कुठलंही तुमचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड असू दे किंवा तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असाल तरी शिकू शकता. तर नेटभेटच्या या मराठी लाईफ MBAमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करा, जॉईन व्हा. फेब्रुवारी महिन्यापासून आपले लेक्चर सुरू होत आहेत. भेटूया लाईव्ह MBA सेशन्समध्ये.